कळंबा बोडखे येथे शिवजयंती साजरी. मंगरूळपीर तालुक्यातील कळंबा बोडखे येथील गावकऱ्या समवेत सर्व महिला भगिनी व लहान थोर लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यांच्या जीवन चरित्रावर श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासाचे जिल्हाध्यक्ष प्रेमचंद्र चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करून छत्रपती शिवाजी महाराजांवर आपले विचार व्यक्त केले. या दरम्यान कळंबा बोडखेच्या सरपंच सौ सीमाताई चव्हाण, बेबीताई चव्हाण, दिनेश चव्हाण, नामदेव चव्हाण, राजेश पवार, हरीश पवार व श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासाचे अनेक सदस्य यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. इंडियन न्यूज चोवीस साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. पाहत रहा इंडियन न्यूज चोवीस. आमच्या पुढील बातमींचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बातमीला शेअर करायला विसरू नका.
देशद्रोह्यांना आपल्या तलवारीचे रक्त पाजून आपल्या देशाला स्वराज्य स्थापन करून दिले, त्या शिवरायांचे आम्ही आज वंशज आहोत. आणि मी इथे घोषणा करतो, आपण ज्या भूमीमध्ये शिवरायांनी संघर्ष केले त्या भूमीमध्ये आम्ही शिवरायांच्या ने- नेतृत्वावर आणि शिवरायांच्या विचारावर आम्ही अधर्मी अत्याचाराच्या विरुद्ध संघर्ष करणार आहोत. हेच आमचे दोन शब्द या ग्रामवासियांना, या देशवासियांना आम्ही संदेश देत आहोत. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.